नमस्कार. आज आपण चुलीवरची खीर या कवितेचा स्वाध्याय बघणार आहोत. कोणते लिही? अ पुरीला हसणारी चुलीवरची खीर, ताटात जाऊन बसणारी पुरी. खिरीची आणि पुरीची गट्टी होण्यासाठी ताईने कोणती युक्ती केली असेल ते सांगा. उत्तर, ताई तिकडून आली असेल व तिने पुरी खिरीमध्ये बुडवून दोघांची गट्टी करून दिली असेल. जेवणात खीर पुरी यांची जोडी असते, तशी तुझ्या जेवणात कोणत्या पदार्थाची जोडी असते ते सांगा. उत्तर, भाजी भाकरी, वरण भात, तूप रोटी. शेवटच्या अक्षरांचा उच्चार सारखा असणाऱ्या कवितेतील शब्दाच्या जोड्या सांगून पाटीवर लिहा. आपल्याला कुठे लिहायचं आहे? वहीत. आलंय लक्षात? सगळा स्वाध्याय आपल्याला सुंदर अक्षरात वहीत लिहायचा आहे. आता शेवटच्या अक्षरांचा उच्चार सारखा असणारे शब्द आपण कवितेतील बघू. हसली, बसली, डसली, बसली, आली, गेली, केली, झाली, बसली आणि रुसली. पुढील शब्दांच्या जोड्या वापरून एक एक शब्द, पुढील शब्दांच्या जोड्या वापरून एक एक वाक्य सांग. म्हणजे शब्दजोड्या घेऊन काय करायचं आहे? वाक्य तयार करायचं आहे. पातेले खीर. आता याचं वाक्य बघूयात. हां, पातेल्यातील खीर छान शिजली. दुसरी जोडी आहे कढई पुरी. कढईतील पुरी टमकन फुगली. पुढचं वाक्य बघू. झारा पुरी. झाऱ्यानं पुरी हळूवार काढली. ताट जेवण. ताटात जेवण वाढून घेतलं. आता पुढचे शब्द आहेत वाटी वरण आमटी. वाटीत वरण आमटी घेतली. आता तुझ्या बाबतीत हे केव्हा घडले ते सांगा. आता गट्टी होणे. मैत्रिणीशी भांडण झाल्यावर लगेच खेळताना आमची गट्टी झाली. जोडी पक्की होणे. माझी व रामची जोडी पक्की आहे. रुसून बसणे. इथे बसणे आहे. हां, आईने खाऊ दिला नाही म्हणून मी रुसून बसले. आनंद होणे. अभ्यास केल्यावर बाईंनी बक्षीस दिलं हे पाहून मी खूप आनंदित झाले. वाईट वाटणे. खेळताना पडल्यामुळे मला वाईट वाटले. अशा प्रकारे आपल्याला स्वाध्याय वहीत सोडवायचा आहे आणि अक्षरही चांगलं काढायचं आहे. धन्यवाद.